viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे दुधी भोपळ्याची भाजी करणार आहे. तर आपण पहिले दुधी भोपळा आहे तो एक ग्लास जेवढं पाणी ओतलं आहे, तर दुधी भोपळा आहे तो धुवून स्वच्छ बारीक चिरून घेतलेला आहे. तो टाकून त्यातच जरासं मीठ टाकूया. 10 ते 15 मिनटं आपण दुधी भोपळा शिजू देऊया. तर 10 ते 15 मिनटं झाल्यात. तर दुधी भोपळा छानपैकी शिजला आहे, त्याला आपण फोडणी टाकूया. ते कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल छान तापलं की त्यात जिरं टाकूया. त्यातच जराशी हिंग टाकूया आणि चेचून घेतलेला लसूण आहे तो सुद्धा टाकूया. लसूण छानपैकी भाजून घेऊया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. आपण कांदा लसूणचा वापर नाही करणार आहे, नाही कांद्याचा वापर नाही करणार, नुसतं लसूणच टाकले आपण तडक्याला. मसाला करपू नये म्हणून थेंबभर पाणी टाकून मसाला भाजून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. त्यात दुधी भोपळा आहे तो पाण्यातनं सर्व काढून घेतला आहे आणि पिळून घेतलेला आहे. तो मसाला टाकून छानपैकी परतून घेऊया. आता 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून घेऊया, का की भाजी शिजलेलीच आहे आपली, नुसती 5 मिनटं तेवढ्याच वाफ लागेपर्यंत ठेवायची. तर 5 मिनटं झाल्यात, तर रेडी झाली आपली दुधी भोपळ्याची भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.